कावा शेठ, अ, निमगिरी सोसायटीची इलेक्शन लागलं होतं, अ, फॉर्म भरण्याची मुदत संपली होती, आज छाननी आहे, तर अ, कशा पद्धतीने छाननी प्रक्रिया पार पडली या ठिकाणी?
खरं तर अपेक्षितपणे छाननी प्रक्रिया ही अतिशय उत्तमपणे पार पडली. निवडणूक अधिकाऱ्याने योग्य असा त्या ठिकाणी निर्णय दिला. जे काही चार पाच फॉर्म त्या ठिकाणी बाद झाले, पंचावन्न पैकी काहीतरी चार पाच फॉर्म बाद झाले असावेत, आम्ही होतो समोर, परंतु जे नियमाला अनुसरून होतं त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी निर्णय प्रक्रिया झाली. आणि आपले सगळे कार्यकर्ते ऑब्जेक्शन घेत असताना लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेतलं होतं प्रत्येकाने, त्याच्यामुळे समोर येऊन कोणी काय बोललं नाही का माझा ऑब्जेक्शन आहे वगैरे, लेखी अर्ज दिलते. त्यानुसार साहेबांनी योग्य विचारपूस करून योग्य वाटेल त्या अर्ज ठेवला आणि अयोग्य वाटतील असे अर्ज त्या ठिकाणी बाद केलेले आहेत. ही छाननी प्रक्रिया अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलेली आहे.
आपण देखील पॅनल लावला होता, आपण किती अर्ज या अ, सोसायटीसाठी अ, दिलेले आहेत?
खरं तर आम्ही पूर्णतः पॅनल पूर्ण केलेला आहे. त्याच्यापेक्षाही व्यतिरिक्त सगळी मंडळी आहे इथं. कमाई सावळे बक्षाल तुम्ही या ठिकाणी माजी चेअरमन त्या ठिकाणी आमचे सुदाम बालिंगे पाटील आहेत, आमच्या गावचे सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. निमगिरी, केवाडी, त्याचप्रमाणे उंडेखडक असेल, त्याचप्रमाणे समजा हिरडी, खैरे, खटकाळे वर देवळे, आडनवळे, तळेचवाडी, म्हणजे आम्ही आठही गावांमध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन हा पॅनल लावलेला आहे. आमचे थोडेसे सभासद जास्त पण झालेले आहेत, परंतु त्या ठिकाणी बालिंगे पाटलांच्या नेतृत्वाखाली खरं तर आम्ही हा सगळा पॅनल उभा करणार आहोत आणि त्याच्यामध्ये सगळ्या गावांमधील सर्व कार्यकर्ते, सर्व सभासदांना विश्वासात घेऊन हा पॅनल या ठिकाणी उभा केलेला आहे आम्ही.
भविष्यामध्ये ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते?
हा, बिनविरोध पण होऊ शकते ही निवडणूक. कदाचित सगळ्यांनी जर एक विचार केला आणि एकत्रित बसले, समोरच्यांनी जर विचार केला की ठीक आहे बाबा शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही ती निवडणूक बिनविरोध घ्यायला तयार आहेत, तर आमची पण त्याला कुठली हरकत नसणार आहे. आम्ही शंभर टक्के ह्या सगळ्या मंडळांच्या सहकार्याने ती निवडणूक बिनविरोध कशी होईल हे आम्ही खरं तर प्रामुख्याने बघणार आहोत, परंतु समोरच्यांनी ती मानसिकता ठेवली पाहिजे.
ठीक आहे, आपल्या शेजारी अ, अ, माजी चेअरमन आहेत, त्यांच्याशी आपण अ, अ, बोलूयात. त्यांचं काय या इलेक्शन, त्यांनी देखील अर्ज टाकलेला आहे, त्यांचं देखील मत आपण जाणून घेणार आहोत. चेअरमन होतात, आता देखील तुम्ही अर्ज टाकलाय, कसं पाहता या निवडणुकीकडे?
नाही नाही निवडणूक दोन्ही गटांनी जर एकच संदर्भात केलं तर आम्ही ते सामोरं जाऊन मिटवून घेऊ शकतो किंवा एकत्रित ते बसून सोसायटी बिनविरोध करू शकतो.
अ, तुमच्यासोबत कावाशेठ गागरे आहेत.
हो.
अ, गागरे अ, गागरे साहेबांच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने पुढची निवडणूक लढणार आहात, कशा कशा पद्धतीने या निवडणुकीकडे पाहणार आहात?
नाही नाही निवड म्हणजे निवडणूक जर समोरच्या विरोधकांनी जर म्हणलं तर आपण हे बोल निवडणूक थांबवा, सोसायटीचं तिच्यात हे होईल, गैरफायदा होईल, सोसायटी नुकसान होईल, तर आम्ही ते एकत्रित बसून ते करू शकतो.
बोला.
आज अ, मला वाटतं अकरा तारीख या संदर्भामध्ये आज छाननीचं का काम झालेलं आहे आणि पुढं प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया लागणार आहे. त्यासाठी आम्ही निमगिरी आदिवासी सोसायटीमध्ये आटगाव आहे, ह्या आटगावामध्ये सगळे जर एकत्र आलो तर शक्यतो बिनविरोध सुद्धा करू शकतो आणि बिनविरोध होईल असा अंदाज वाटतो. त्याच्या पुढे काही होणार नाही एवढं सांगू इच्छितो.
दोन मिनिटं.
हो हो तुमचं.
नाव सांगा पहिलं.
मी रामदास मधून आंग्रे. कावाशेठ गागरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पॅनल तयार केला आहे आणि ते जसे सांगतील त्याप्रमाणे आम्ही त्या पॅनल लढू किंवा समोरच्यांची जर तयारी असेल की बुवा अ, बिनविरोध करायची तर ती पण आम्ही तयारी ठेवू. तेवढे बोलून थांबतो.